Chatakdar by Mohiniमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. भोगी आणि संक्रांत जवळ आलेली आहे. भोगीच्या दिवशी बाजरीची भाकरी, भोगीची भाजी आणि वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या बनवल्या जातात. तर भोगीच्या दिवशी बनवली जाणारी जवसाची चटणी कशी करायची हे आज आपण पाहणार आहोत. जवसाचे अनेक फायदे आहेत हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. एकदा ही चटणी तयार केली तर एक ते दीड महिना अगदी छान टिकते. तर अशाच नवनवीन चटकदार Recipe, पारंपरिक Recipe पाहण्यासाठी Chatakdar By Mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. चला मग तर आपण वेळ न घालवता चटणी बनवायला सुरुवात करू. जवस व्यवस्थित निवडून आणि पुसून घेतलेले आहे. मिरची पावडर घेतलेली आहे. मिरची पावडर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. दोन चमचे जिरे घेतलेले आहे आणि काही लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. आता सर्वप्रथम आपण जवस भाजून घेणार आहोत. एकदा कढई गरम झाली की मंद आचेवर जवस छान भाजून घ्यायचे आहे. जवस जर व्यवस्थित भाजले गेले तर चटणी अगदी छान लागते. तर त्याकरता जवस भाजून घेताना आपण अगदी मंद आचेवर जवस भाजून घेणार आहोत, कारण जर गॅस मोठा केला तर जवस बाहेरून लाल होतील पण आतून कचवट राहतील. तर त्याकरता आपण मंद आचेवर जवस छान भाजून घेणार आहोत. जवस व्यवस्थित भाजले आहे की नाही हे कसं बघायचं, तर जवस जेव्हा भाजत येतात तेव्हा तेव्हा ते तडतड उडायला लागतात आणि त्याचा कलरही बदलतो. तर ह्यावरून आपल्याला अंदाज येतो की जवस व्यवस्थित भाजले आहेत. जवस भाजण्याकरता साधारण पाच ते सहा मिनिट खूप झाले. तर ह्या ठिकाणी आपण मंद आचेवर जवस भाजून घेतलेले आहेत. थंड करायला ठेवू. तोपर्यंत मिक्सी जारमध्ये लसणाच्या काही पाकळ्या घातलेल्या आहेत. जिरे घालूयात. मिरची पावडर घालायची आहे आणि लसूण पटकन बारीक होण्याकरता अर्धा चमचा मीठ घालूयात आणि हे जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर ह्या ठिकाणी हा मसाला वाटून तयार आहे. लसूण पटकन बारीक होत नाही, तर त्याकरता आपण अगोदर लसूण फिरवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर जवस घालून फिरवायचा आहे, म्हणजे लसूण अगदी बारीक होतो. तर ह्या ठिकाणी आपण जाडसर लसूण वाटून घेतलेला आहे. आता त्यामध्ये जवस घालायचे आहेत. जवस घातल्यानंतर मिक्सरचं बटन एकसारखं ऑन नाही ठेवायचं, चालू बंद चालू बंद करून आपण ही चटणी छान बारीक वाटून घेणार आहोत. अगदी बारीक पूड करायचीही गरज नाहीये, थोडी जाडसर चटणी ठेवली तर ती छान लागते. अशा प्रकारे आपली जवसाची पौष्टिक चटणी ही तयार आहे. चटणी अप्रतिम लागते. ही चटणी पचायला थोडी जड जाते. चटणीमध्ये तेल घालून तुम्ही खाऊ शकता, त्यामुळे ती पचायलाही हलकी होते किंवा तुम्ही अशीच चटणी खाल्ली तरी चालेल. तर अशा प्रकारे आपली जवसाची चटकदार, चविष्ट आणि पौष्टिक चटणी तयार आहे. तर तुम्ही ही चटणी करून बघा आणि मला सांगा कशी वाटली ते. तर अशाच नवनवीन चटकदार Recipe, पारंपरिक Recipe, गोडाच्या Recipe पाहण्यासाठी Chatakdar By Mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही Recipe पाहिली तर त्यासाठी तुमचे खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन Recipe बरोबर.